त्या गाडीच्या वर.
तू त्या बाबळी पिशीच आहे त्या बाबा.
असं तरी जरा live चालू केलं म्हणजे कळेल बाबा हाय मैदान. जरा दाखव दुकान बिकान.
हां हां, ह्याला येनकुळला नढवळ नढवळ.
पुढं लावा समोर दुकान, पुढं समोर लावा की तिथं.
हा, तिकडं ना.
काही लगे वळत नाही तिथे, आधीच लावायचं.
तुम्ही
पहिले वळणार अशी इकडे या बाबळीकडे जा.
कुठं लावायचं म्हणताय तुम्ही?
गावाला निघाला आहे.
शहाटीला शेजारी ते ढेकळं मांडले ते आम्ही मांडले.
सांब्या आहे घालणार आहे तिकडं. हम्म? हा, आता काय, आता गाड्या इकडं आहेत त्या पाच सहा ओळखीच्या. हां, हो. ला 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 ला.
हो, मोबाईल
कोणा
तिकडे दाखव.
बैलाला आपल्याला तिकडं जायला लागेल.
थांबा, आलोय पैसे. गाडी साडे दाखवा इकडं करा. जरा इकडं लोकल. मिले हो तुम.
बरोबर यातला काढून.
हं?
कभी राजस्थान, कभी सिंगापुर, कभी चूतिया अफोर्ड कर सकती है। अंकल, आपने तो अपना स्वीट होम कब से नहीं छोड़ा।
Book now on Agoda. पाइए कमाल के prices across 3.9 million hotels and homestays. Agoda, दुनिया देखो कम दाम में। Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
सगळं चालू होतं, बैलच दाखवायचं. जरा जरा बैल दाखवून येतो. विशाल, विशाल दे. आज घरचीच गाडी. चिक आहे मित्रांनो. आता दिसला दिसला.
शुभेच्छा. फाटी कशी वाटली? हाय का पळा आदतलं दुसरा? खोल की जरा झाकण खोल की. काय नवी गाडी आहे, जाऊ दे. सरळ करा, सरळ करा. मग काय एवढ्या ह्याच्यात घाल, तिकडे पलीकडे घातली असती तर काय झालं असतं? अरे काय नाव आहे तुझं? सुलतान कुठला? देवडीचा का? कोणाबरोबर आहे? रमेश डावर दररोजकरांनी पायऱ्या केला. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, आता बऱ्याच गाड्या अजून बैल उतरली नाही ती. त्या गाडीतनंच बघूया बैल कुठली कुठली आहे ती. कुठल्या आहे ती? होय, कुठले आहेत?
चिलेवाडी चिलेवाडी.
चिलेवाडीच दोन्ही.
येऊन बरोबर शंकर पाहिला.
बरं, शंकर बोला ओलेकरांचा. काय नाव आहे?
पाहुल्या.
बाहुले हो दौलत.
दौलत.
बर, चिलेवाडीचा.
हा.
बरं, कोणाकोणासोबत आहे त्याचं? हेच बाहेर आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. इथं कोण आहे? इथं कोण आहे गाडीत? कुठे गेली ती गाडीतली? जागा बघा गेली असती. कोण आणले?
रेस्को.
कोणाबरोबर आहे?
आज आपल्या वेजेगावच्या नांद्यावर.
वेजेगावच्या होय. बर, नांद्या आला का ना वेजेगावचा?
आला की तिकडं.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
होय, स्वराज कुठला? फलटणचा. लांब लांब आली ती माणसं,
त्याला काय तरी
फलटणवरून आली ती. मित्रांनो शुभेच्छा तुम्हाला. स्वराज कोणाबरोबर आहे आज?
दररोजचा
पोलीस नांद्या. बर बर बर. कालदास पाटोळ्यांचा का? नांद्या नांद्याच. अय, काय नाव आहे तुझं? राजा कुठला? गारुडीचा होय. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. अय, काय नाव आहे तुझं? नाव काय? हा, राजाळ. कुठला? राणा होय. राजाळचा. कोणा बरं आहे? राणा बरंच होय. बरं, चला शुभेच्छा. लवकर चाललंय. चालेल चालेल. काय आणलंय? बघा मित्रांनो, ही असती माझ्या मैदानातली.
भाजी.
कसं आहे? चपात्या गरम गरम, मिरचा आहे, गवारीची भाजी.
हे गावाचे पाटील आहेत, नितीन पाटील.
नितीन पाटील. बर, कसं आहे गवारीची भाजी, चपाती असं पाहिजे.
हा.
याच्याशिवाय मजा नाही मित्रांनो बरं का. गावाला तुम्ही शहरात काही खावा हॉटेलला, पण हे रानात जेवायची मजा वेगळी.
पाव काय खाताय?
हा? एका चपाती पोट भरणार माणसाचं. त्याचं काय नाव?
लक्ष.
लक्षात ठेव. चित्तर होय. घरचीच गाडी आहे का? बर बर, चला शुभेच्छा.
ह्याचं पहिल्यांदा घ्या.
हा अमोल भाऊ, काय कोण आले आज?
त्याला काय झालं बघा. काय नाही, आलोय मैदानाला. बादल आणलाय.
बर, तू पण बादल पळणार आहे का?
तुफान.
घरची गाडी. मोंबाळेकरांचा आणि बादल आहे अमोलचा मोंबाळ्याचा. माणसाला असते ती कॅमेऱ्यात याला.
अरे बावड्या, मुलाखत दे.
<laughs> काय नाव आहे?
त्याचा बावड्याचा बैल आहे बघ.
रायमन कुठला?
राजापूर.
राजापूरचा. ह्यो बिदालचा पक्ष आणि ह्यो रायबा पिंगळीचा.
इंगळीचा रायबा.
नाही, ह्यो बिदालचा पक्ष आणि तो आपला ह्यो राजापूरचा रायना.
पक्षा. रायना.
नाही, चला शुभेच्छा तुम्हाला.
चला. नाही, आता तुम्हाला सोडायचं नाही, सगळं वस्तू राहतं बैलाचं.
तुम्हाला तर कोण दाखवणार मग?
हो, म्हणून तर म्हटलं आपला माणूस हे करणार.
<coughs> कोण आणलं आज? आलो थांब आलो. ह्यो कोणाचा आहे?
हे डांबोळीकरांचा या मोर.
ना बोडकरांचा आहे. काय नाव आहे याचं? शंकर होय. किती वय आहे याचं? 6 वर्ष होय. आणि बैल कोसा असंच आहे पहिल्यापासून ना? होय. शिंग बिंग आता शरीर तो कायम असतो का आपलं कधीतरी काढता? होय, चांगला आहे. चला, 6-7 वर्ष झाली होय. 7 वर्ष ना. आज कोणा बरं आहे? कुठला वासरू?
बैल छान आहे ना लय?
एक नंबर बैल शान आहे दुई खांदी.
दुई खांदी ना?
हे राहिले ते.
खोंडाला घेऊन खट्ट.
हो, कोणाला घेऊन.
मित्रांनो बघा, बैलांची वैशिष्ट्य असते बरं का. बैलावर जाऊ नका. बैल एवढा तर तुम्हाला दिसतोय, 7 वर्षाचा बैल आहे, पण बैल खोंडाला घेऊन एवढा शहाणा पळणारा बैल आहे ह्यो. कुठला म्हणला तुम्ही? डांबेवाडीचा? डांबेवाडीचं काय ना, शंकर डांबेवाडीचा आहे बघा. बैल एवढा शांत आणि खरंच आहे बरं का. बैल शान आहे तुमचं बरं का, एवढा शांत बैल आहे. बघू आपण पळताना दिसेलच तुम्हाला मित्रांनो. ह्याचं नाव काय खोंडाचं? कुठलं खोंड आहे होय? तुमच्या गावातलंच आहे का तुमचं घरचं?
नाही, जोडीदार.
बर. कसं आहे? पंचन नाव आहे का? पंजन.
आपलं पैंजण तिकडं आहे ते.
हा, बरेच लांब बांधली ती बैल. एक 0.75 किलोमीटर आलोय मी चालत लाग. नीट आणून जावा की ह्या दिवसात.
घ्यायचं उरागतंय, रान नाही लय पळायचो.
नाही, 700-800 फूट आहे.
नाही रान एवढं.
700 फूट आहे.
नाही एवढं.
अरे हाय, चोरटा पडलाय.
चोरटा आहे की रान, पण रान काळावाट आहे.
हो, मातीचं रान आहे.
घ्यायचं उरागतं, लाडू बी आहे.
येणार मोलींचं नाव ह्याचं नाव काय?
कोणाचा मोरे? काय माहित मला.
हो, ह्याचं नाव काय हो? हा, सूर्य कुठला? वर्धनगडचा का? कोणा बरं आहे आज? सूर्याच्या वाडीच्या बरं आहे. दारकाळी फुटते. लय लांब आलाय तुम्ही.
बांधली तू टाक आपली परत न्यायची वर.
आवाज आला पाहिजे इकडं.
कशाचा?
गड पुकारला.
नाही, वर गड राहणार की आपलं.
हा, नाही
काय होतं?
नाही, बाकी नाही काय, लय अंतर आहे लांब.
नाही पण
बादल कुठं आहे?
ठीक आहे.
चल या. तुझं नाव काय?
बागड ना आपल्या बाहेर वाचायला बघते.
ओके, आणलायस.
अहो, गणेश बाबा, तुम्ही वर तर काय उपयोग आहे आमचा?
अजून लांब बांधायची. आता उडी घेतो खड्ड्यात. बागड कोण?
नाही. चला, शुभेच्छा. त्या दिवशी पेक्षा जरा जरा मला ओळखला नाही. ह्याची तब्येत हाय अशीच आहे करून. मावट राहणं अशी जुनी माणसं म्हणते ती बैलाला थोडक्यात आपलं अंग मोकळं असतं, तसं बैलाचं अंग मोकळं होतं
नाही, त्याला आम्ही मोकळा बांधतो की तिथं घरी.
ना.
काही 5-6 वाजता काय करतो, एक तास मोकळा बांधतो.
हा. होय ना.
उकरायचा. नाही, पकानं खाली गेला पाहिजे.
बागड सुंदर.
लय ऊन लागतं.
झाले ते. मग कुठला निगडी जाऊ? कुठली निगडी? रंगनाथ स्वामीजी का? कोणाबर आहे? फलटणच्या व्हायला बरं. कुठला फल नाव काय? कोण कोंडाच?
त्यांना कळा गावना.
ह्याचं नाव काय? कुठला? कोण शरद चला द्या.
ही घ्या, यांची घ्या पहिली मुलाखत घ्या.
नाही. कुठला? शिरसवस्तीचा का शिरसवडीचा? शिरसवस्तीचा आहे, बर. आणि हो गजा फाजील, ह्याचं नाव काय?
आंबोडीचा चिक्या.
आंबोड्या चिकन. हो.
रेडेकरांचा.
रेडेकरांचं शंभू कोणावर आहे? चिक्यावर जाईल. शंभू दुसऱ्यात आहे का आदतमध्ये?
आदतमध्ये.
आदतमध्ये आहे ना.
कोणाबरोबर का आपलं असं आणलंय?
हा एक बडा बैल आहे.
म्हणजे आपलं तडाखा असं खोंडाला घेऊन चला शुभेच्छा. चला, असू दे, नेक्स्ट टाइम करू. अरे, काय नाव आहे त्यांची? नाव सांगा पडे दिसत आता. हा.
शंभू.
शंभू मोठा का?
नाही,
बारका शंभू हो मोठा.
ह्यो माणिक.
माने कुठला? हे फिरलो बाबा. अरे, काय नाव आहे? रॉकी कुठला? मोगराळ्याचा आहे. कोणाबर आहे? कोणाबर रॉकी? कुठल्या?